चाळीसगावात ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सेनेच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन चाळीसगावचे लोकप्रिय आमदार श्री मंगेशदादा चव्हाण व जळगाव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सौ स्मिताताई वाघ यांच्या उपस्थितीत पार पडली. ऑपरेशन सिंदूर भारतीय सशस्त्र दलाची एक महत्त्वपूर्ण लष्करी कारवाई होती, जी 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरार्थ राबवण्यात आली. पाकिस्तान व पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी स्थळांना अचूक हवाई हल्ले करण्यात आले. भारतीय लष्कराच्या या कारवाईनंतर पाकिस्तानने युद्धविरामाची मागणी केली. या कारवाईने भारताच्या संरक्षण क्षमतेची जागतिक स्तरावर ठसा उमटला. चाळीसगावात तिरंगा यात्रेत हजारोच्या संख्येने लोकांनी उपस्थिती दर्शवली. जय जवान, जय किसान, भारत माता की जय या घोषणांनी चाळीसगाव नगरी दुमदुमली.
एका हाताने झापड मारली तर सैन्यात विरोधकांना मारतील एवढं बळ त्यांच्यामध्ये, एवढा आत्मविश्वास या यात्रेमधून त्यांच्यामध्ये निर्माण होईल. आज आपण बघतोय की देशाच्या सुरक्षेसाठी, सन्मानासाठी कायमच केंद्र सरकार कटिबद्ध राहिलं आहे. आपल्या देशासाठी लढणारे सर्व जवान, आपली सेना, नौसेना, हवाई दल यांनी खरी तर प्राणाची बाजी लावली. आणि मला स्वाभाविक आताही मंचावर म्हणत होते की अनेक देशांना कळालं की भारत काय करू शकतं, म्हणजे काही कळायच्या आत त्यांचे 9 POK मधले आपण उद्ध्वस्त केले. मागच्या एका मोठ्या बॉम्बस्फोटामध्ये जो पाकिस्तानच्या एका संघटनेचा हात होता, त्याच्या प्रमुख घरातले 10 लोक मारला गेले. आणि तेव्हा ते म्हटले की ते देवाला ज्यावेळेस भगवान विनंती करतात की मला का जिवंत ठेवलं, अरे बाबा तुला याचसाठी जिवंत ठेवलं होतं की तुला हेच बघण्यासाठी की परिवारातले लोक मेल्यानंतर काय वेदना होतात हे तुला बघायला पाहिजे होतं, म्हणून तुला जिवंत कदाचित ठेवलं असेल. तू आमच्या अनेक भगिनींचे सिंदूर तुमच्या या दहशतवादी कारवायांमुळे अनेक आमचे जवान शहीद झाले, त्याचं प्रतिउत्तर त्याची काय भावना असते हे तुला कळावं म्हणून त्याचं एक प्रातिनिधिक ते उदाहरण होतं.
तिरंगा यात्रा प्रत्येक तहसील कचेरीवर केल्या जात आहे. याच्यामध्ये सर्व धर्म समभाव, जात पात धर्म पंथ, कुठल्याही पक्षाचा कुठलाही विषय नसताना सगळ्यांनी आम्ही एकत्र आलोय आणि आमच्या देशाने केलेलं जे काही काम आहे, आमच्या तिघही सैन्य दलांनी सीमेवर जाऊन जो काही विजय मिळवलेला आहे त्याच्या सन्मानार्थ आज पण या तिरंगी यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं.